दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होत आहे. तपोवन येथील मोदी ग्राउंड येथे या सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेसाठी नागरिकांचा भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. मोठ्या संख्येनं नागरिक सभेसाठी दाखल झाले आहेत. महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नाशिकमध्ये आहेत. सभेसाठी दाखल होणाऱ्या नागरिकांच्या प्रतिक्रिया देखील बोलक्या आहेत. राज्यात महायुतीचे सरकार येईल, Nashik शहरासह जिल्ह्यात देखील महायुतीचे उमेदवार निवडून येतील असा ठाम विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे.
महायुतीचं सरकार येणारच आहे, कारण महायुतीने जे कामं केले ते त्यांची जे आपण पेरतो ते उगतं, या उक्तीप्रमाणे त्यांनी ऑलरेडी सरकारने भरपूर प्रत्येक घटकाकडे समाज खूप लक्ष दिलेलं आहे. त्या घटकाप्रमाणे प्रत्येकाला फायदा पण त्यांनी करून दिलेला आहे.
आज मोदीजींच्या सभेला खूप गर्दी आहे, लोक लांब लांबून येत आहेत स्वखर्चाने आणि इतका चांगला प्रतिसाद मिळतोय. आता हे बघून असं वाटायला लागलेलं आहे का मुख्यमंत्री हा bjp सेनेचाच होणार आहे आणि मोदींचं काम चांगलं आहे. मोदींनी चांगल्या स्कीम राबवलेल्या आहे. तुमचं जे कामं कोणी केले नव्हते ते आज मोदी सरकारच्या काळात झालेले आहे.
नाशिकमधला कोणता आहे मतदारसंघ तुमचा?
नाशिकमधला आमचा पूर्वचा मतदारसंघ आहे.
पूर्वमध्ये काय परिस्थिती?
पूर्वमध्ये जोरात आहे, पूर्वमध्ये BJPचे, कारण कामं खूप केलेले आहे. BJP सेनेने कामं खूप केलेले आहे.
तर वातावरण तर चांगलं आहे आणि काम पण चांगले केलेले आहे. महायुती सरकारचं थोडं जास्त जोर आहे.
महायुती राहुल ढिकले निवडून येऊ शकतात.
हां, महायुती सरकारचा जोर आहे. हो, त्यांनी चांगले काम केलेले आहे, कारण मी एक शिक्षक आहे, तर शिक्षकाची नजर सगळीकडे असते, आपण बघतो. तर राहुल ढिकले ते आमच्याच कॉन्स्टिट्युन्सीचे उमेदवार आहेत, तर त्यांनी चांगले कामं पण केलेले आहेत आणि शिक्षणासाठी गरीब विद्यार्थी फंड वगैरे त्यांनी खूप चांगली मदत केलेली आहे आणि जे विद्यार्थी आहेत त्यांना पण यथाशक्ती मदत पण ते करतात आणि खूप चांगलं त्यांचं काम आहे.
सर्वांनाच होतोय, सुनांना पण, मुलींना पण आणि सासवांना पण, सर्वांनाच होतोय.
पैसे येत आहे?
पैसे येत आहे.
आता घरात भांडणं होत नाही?
नाही नाही, पैसे आले बी नाही आले तर भांडणं होत नव्हते, पण आता तर होणारच नाही, <laughs> कारण सगळ्यांकडे पैसा आहे आता. सगळे श्रीमंत करून टाकल्या बहिणी, लाडक्या बहिणी सगळे श्रीमंत करून टाकल्या, त्याच्यामुळे भांडण्याचं काय बहिणींचा रुबाब वाढलाय.
रुबाब वाढला म्हणायचं का आता?
<laughs>